नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. रात्रीस खेळ चाले, संजय राऊत यांचे वक्तव्य. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे नेहमीच आपल्या वाचाळवीरपणामुळे टीकेचे धनी ठरत असतात. बळवंत वानखेडे यांच्या विरोधात नाचीची नाही तर देशाची लढाई आहे, असं संजय राऊत म्हणाले. तसंच तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, त्यांचा रात्रीच खेळ चाले, असंही त्यांनी म्हटलंय. आता संजय राऊत यांच्या वक्तव्यावरून भाजपासह महायुतीतील मित्रपक्ष चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळेल. त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. काय आहे हा व्हिडिओ, आपण पाहूया.
बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. विदर्भाचं नाक आहे, हृदय आहे. या अमरावतीला किती मोठी संस्कृती आपण मगाशी सांगितलं, किती महान लोक या अमरावतीनं. हात कटेगा अपने दुश्मन का अपना नाही, पण शिवसेनेची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाबरोबर आपल्या सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे आणि एकमेकांवर लक्ष ठेवलं पाहिजे. रात्र वैरायच्या काल म्हटला, मी म्हणतो जागते रहो, जागा राहिलं पाहिजे. रात्रीस खेळ चाले, काही होऊ शकतं. बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. विदर्भाचं नाक आहे, हृदय आहे. या अमरावतीला किती मोठी संस्कृती आपण मगाशी सांगितलं, किती महान लोक या अमरावतीनं.